सकाळी 10ची वेळ. सोलापूरच्या अक्कलकोट रोड MIDC येथील टेक्स्टाईल डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या कार्यालयासमोर फुलांनी आणि फुगांनी सजवलेल्या सुमारे 40 किमती कार्सच्या रांगा लागल्या होत्या. निमित्त होतं रोटरी क्लब सोलापूर MIDC यांच्यातर्फे गरीब घरातील शाळकरी मुलांना हत्तरसंग कुडल येथे सहलीला नेण्याचे. सकाळी 8 वाजल्यापासूनच रोटरीचे सदस्य मुलांना नाश्ता देणे, गाड्या सजवणे, गाड्यांना नंबर देणे, मुलांना गाडीत बसवणे आणि त्यांना कधीही न मिळालेल्या महागड्या कार्समधून सहलीला नेण्याच्या तयारीत असताना दिसून आले. सकाळी 10 वाजता सर्वात प्रथम असलेल्या रोटरीच्या लाल गाडीसमोर या सहलीचा प्रारंभ झाला. गाडीचे पूजन आणि हिरवा झेंडा दाखवून मुलांची सहल निघाली कुडल संगमला. यावेळी रोटरी MIDC क्लबचे अध्यक्ष अंबादास गड्डम, सचिव नरसिंग कनकी, सत्यनारायण गुर्रम, प्राध्यापक विठ्ठल वंगा, सिद्धेश्वर गड्डम, कालिदास माणेकरी, परशुराम रापेली, गणेश इराबत्ती, नवनाथ इंदापुरे, श्रीनिवास इट्टम, व्यंकटेश बिटला, प्रदीप फडगे, सनी दौलताबाद, उज्ज्वल सामलेटी, श्रीनिवास कटकूर, रमेश कमटम, साईनाथ कलशेट्टी, प्रशांत अपराध, सनी मडूर या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी सत्यनारायण गुर्रम यांनी सहलीबाबत अधिक माहिती दिली.
मी सत्यनारायण गुर्रम. गेल्या अनेक वर्षापासून रोटरी क्लब सोलापूर MIDCच्या वतीने काही वंचित मुलं, कधीच कारमध्ये न बसलेल्या मुलांसाठी आम्ही एक उपक्रम राबवितो. तो उपक्रम म्हणजे कारमधून सहल. जवळपास 40 किलोमीटर अंतरापर्यंत आम्ही दरवर्षी सहल काढतो. यंदाच्या वर्षी कुडल संगम येथे चार शाळा, जे स्लम एरियामध्ये असलेल्या शाळांच्या विद्यार्थ्यांना आज नेतो आहे. एकूण 40 कारमधून हा प्रवास, हा सहल आज निघत आहे. या सहलीसाठी सर्व रोटेरियन सहभागी होऊन सहकार्य करत आहेत. या सहलीसाठी महागडे कार उपलब्ध झालेले आहेत. सर्व कारधारकांचे आम्ही आभारी आहोत आणि ही सहल अविस्मरणीय ठरण्यासाठी आमचे सर्व रोटरी परिवार सहकार्य करत आहेत. धन्यवाद.
सहल कुडल संगमला पोहोचल्यावर नकलाकार अंबादास कनकट्टी यांनी मुलांचे पोट धरून हसेपर्यंत मनोरंजन केलं व त्यांना ध्यानात मंत्रमुग्ध केलं. विद्यार्थ्यांना कुडल संगम येथील इतिहासाची माहितीही यावेळी देण्यात आली.
कावळा हा नेहमी स्वच्छता आपला पक्षी आहे. नेहमी आपल्याला सांगतो, स्वच्छ राहिलं कुठलाही रोग जाऊ.
तिकडनं पण प्रतिसाद मिळतो बघा, तिथनं पण प्रतिसाद मिळतो बघा पक्ष्यांचा. ऐकू येतं का? बघा, टाळ्या उद्या. म्हणतात ना, ज्ञानी को ज्ञानी पहचाने, ज्ञानी क्या जाने. ज्ञानी को ज्ञानी पहचाने रे, ज्ञानी क्या जाने पानी का स्वाद, मछली पहचाने, मेंढक क्या जाने. ओके, आता
मंदिर म्हणून ओळखला जातो. कोण आहे का ते? ओ, कोण आहे? वाजू नका. आता बघा, हरी आणि हर म्हणजे शिव आणि कृष्ण उर्फ विष्णू या लोकांनी पूर्वी दोन पंथ असायचे आणि या पंथांना एकत्रित करण्यासाठी हे मंदिर त्या काळात बांधलं गेलं. चालुक्य काळामध्ये हा मंदिर बांधला गेला. इसवी सन 10व्या शतकात, 11व्या शतकात हे मंदिर बांधले जायचे. या मंदिरामध्ये कुठेही तुम्हाला सिमेंट किंवा चुना वापरलेले दगड मिळत नाही. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलात तर अष्ट दिशा, 8 दिशाचं देवता इथं हे केलेले आहेत आणि दोन्ही मंदिराला यांचं संरक्षण हा एक या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. हे जे काही तुम्हाला दिसतो या ठिकाणी भजन नृत्य व्हायचं. पूर्वीच्या काळी देवासमोर नृत्य करायचे, डान्स करायचे आणि या डान्स करून किंवा नृत्य करून, गायन करून देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी दररोज संध्याकाळी इथं गायला जायचं. हा एक पुरातन गाव आहे, नष्ट झालेला आहे, परंतु दोन नद्यांचं जे संगम आहे, सीना नदी आहे, इकडं भीमा नदी आहे. या दोन्ही नद्यांच्या संगमाला संगमेश्वर असं म्हणलं गेलं.
आली. मंदिरातर्फे विद्यार्थ्यांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी मनमुराद रोटरीच्या सहलीचा आनंद लुटला. या सहलीत माणेकरी शाळा, मार्कंडेय शाळा, बुर्ला शाळा, दासरी शाळा यातील 260 विद्यार्थी सहभागी झाले होते. शेवटी परतताना मुलांना खाऊचे वाटपही करण्यात आले. मुलांना मनोरंजनाबरोबर प्राध्यापक वंगा यांनी प्लॅस्टिक मुक्तीची शपथ दिली आणि सहल परत सोलापूरकडे मार्गस्थ झाली.
हात
अक्कलकोटचं कुडल संगम क्षेत्र, सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र, भारत प्लास्टिक मुक्त करण्याचा प्रयत्न करेन. कॅरी बॅग न वापरता कापडी पिशव्यांचा वापर करेन. जय हिंद. भारत.